मनाची खदखद कधी सांगावी, कधी लपवावी, कधी ती अश्रूतून वहावी, कधी हसण्यात दडवावी. मनात खोल कधी काही जळते, शब्दात ते गुंतून बसते. हृदयाच्या कोपऱ्यात मग दाटून येते, तरीही ते शांत राहते. कोणीतरी असावं आपले जवळ, जे ऐकून घेईल मनाचे कड. गप्पांच्या ओघात विरघळतील मग त्या वेदनांची सळसळ, वेदनांची सळसळ. मन मोकळं झालं की हलकं वाटतं, वाटा नव्या सापडतात. खदखदीचे डोंगर सरताना आशेचे सूर उमलतात. म्हणून सांगते मित्रांनो, बोलत रहा, व्यक्त व्हा, मोकळं तुम्ही होत रहा, मनातली खदखद व्यक्त करा आणि आनंदाने पुढे चालत रहा, आनंदाने पुढे चालत रहा.